भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या विचाराने अवघा महाराष्ट्र भरलेला आहे असे छत्रपती शिवाजी महाराज, तुमच्या शाळेचे आराध्य दैवत राजमाता जिजामाता मासाहेब जिजाऊ, त्यांनी त्यांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली व आमच्या शाळेचे आराध्य दैवत पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख या सर्व महान हुतात्म्याच्या स्मृतीस प्रथमतः वंदन करते. मी वेदिका जितेंद्र तलवारे, Shri Shivaji Highschool नेर, वर्ग 10वा क ची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते की मोबाईल हा विद्यार्थ्यांचा शत्रू आहे. मोबाईल हा शब्द आपल्या कानावर पडला की आपल्यासमोर विविध चित्र निर्माण होतात. त्यामधले पहिलं चित्र असं की आपण ज्या ठिकाणी राहतो तो मोबाईल आपला आहे की दुसऱ्यांचा आहे ते. अफवा पसरवणारं व्हॉट्सअप, कित्येक फेक अकाउंट असणारं फेसबुक, इंस्टाग्राम मॅसेंजरचं हस्तक ज्या विद्यार्थ्यांनी बनवलं आहे असं इंस्टाग्राम आणि ज्याच्यामुळे आयुष्याचा टायर हा पंचर ट्यूब वाटतो असं यूट्यूब. मित्रांनो, काही बुद्धिजीवींचं असं मत आहे की मोबाईलमुळे आणि मोबाईलमुळेच एक असा घटक आहे जो विद्यार्थ्याचं लक्ष भ्रमित करण्यामध्ये मार्ग काढतो. आज विद्यार्थ्याचं मस्तक हे व्हॉट्सअपच्या स्टेटसला दिलं आहे. विद्यार्थ्याचं मस्तक हे व्हॉट्सअपच्या स्टेटसला दिलं आहे आणि त्याचं हस्तक नतमस्तक होऊन मुलामुलींच्या फेक अकाउंटवर चॅटिंग करण्यामध्ये नतमस्तक आहे. आणि आम्ही म्हणतो की आमच्या येथील विद्यार्थी यांची बुद्धिजीवी सशक्त आहे. आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी हा अश्लील साईट्स पाहतो. हीच अश्लील साईट पाहिल्यामुळे आज भारत अश्लील साईट पाहण्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर येतो. ही आहे आपल्या भारताची दयनीय अवस्था. एक बोधवाक्य आहे की करे कुसंग करता अभंग, विश्व तोबदा अपरितास सद्बुद्धी देह. याचा अर्थ असा की विश्वाच्या चौरसामधले सर्व चांगले आणि वाईट विचार मोबाईल आपल्यापर्यंत घेऊन येतो, पण अनेक विद्यार्थी त्याचा वाईट वापर करतो. असेच संत कबीरदास असे म्हणतात की वो रहीम खुश रही जो करती कुसंग, सदा लिपटे रहे भुजंग. ज्याप्रमाणे चंदनाच्या झाडाला साप ओवाळणे घालून गुंडाळलेला असतो, पण चंदन त्याचं विष आत्मसात करत नाही, अशा प्रकारे विद्यार्थी नेहमी मोबाईलचा वाईट दृष्टिकोन आपल्यामध्ये आत्मसात करतो. आजच्या मुलांना PUBG, Instagram, blue whale, free fire अशासारखे घातक आणि वेळखाऊ ॲप्स तर माहिती आहे, पण वयाच्या 23व्या वर्षी फासावर चढणारा धगधगता अंगार, सळसळत्या रक्ताचा शहीद आझम भगतसिंग यांना माहिती नाही. आजच्या मुलांना सैफ अली खान आणि ऐश्वर्या रायच्या मुलाचे आणि मुलीचे नावं माहिती आहे, पण माजी राष्ट्रपती होऊन गेलेले अब्दुल कलाम यांचं पूर्ण नाव माहिती नाही. ही आहे इथली दयनीय अवस्था. संत तुकाराम म्हणाले होते की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीनही लोकी झेंडा. पण आता आपण असं म्हणू शकतो की पुत्र झाला ऐसा गुंडा.
ज्याचा फक्त मोबाईलवरतीच झेंडा. आज आपण इथे उभे आहोत. या वादविवाद स्पर्धेमध्ये मी इथे विषय मांडत आहे की मोबाईल हा विद्यार्थ्यांचा शत्रू आहे. शत्रू आहे मोबाईल विद्यार्थ्यांचा. कारण की आता इथे बरेचसे प्रश्न उठवले गेले आहेत की कोरोना काळामध्ये मोबाईलची साथ होती. खरं सांगा, कोरोना काळामध्ये मोबाईलची साथ होती का? कारण त्यावेळेस त्या 2 वर्षामध्ये कोरोना काळामध्ये मुलं हे ठप्प बसले होते, त्यांना ज्ञानाचा एक कणही येत नव्हता. म्हणूनच तर आपल्याला 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये बोर्डवर लिहून त्यांना परीक्षा पास करावी लागली होती. हा आहे का मोबाईलचा परिणाम? हे शिकवलंय मोबाईलने आपल्याला. मुलं मुली मोबाईलचा चांगला वापर करण्याऐवजी त्याचा वाईट वापर करतात. का करतात? कारण की त्यांना ते माहिती नाही आहे. आता तुम्हीच सांगा, जर भाजीपाला कापण्याच्या चाकूने जर आपण आपलं नाक कापत असू तर त्यामध्ये चूक त्या चाकूची नसून आपली आहे. त्याचा गैरवापर करणाऱ्या त्या प्रत्येक मुला मुलीची आहे. आपण मोबाईलचा वापर उत्तमरित्या करत नाही. येथील सर्व विद्यार्थी मोबाईल पाहत, पण तुम्हीच सांगा, ज्या महासत्ता बनवण्याची जबाबदारी ज्या विद्यार्थ्यांवर आहे असे तुम्ही आणि आम्ही, आपण खरंच देशहितासाठी कार्य करतो का? असंच आजच्या विद्यार्थ्यांचे विचार असे असायला हवे की मोबाईलच्या वापरामधून मी माझा देश महासत्ता करणार आणि स्वतःला तेव्हाच या देशाचा तरुण विद्यार्थी म्हणणार जेव्हा मोबाईलच्या उपयोगामधून मी माझ्या देशाला महासत्ता बनवणार, भ्रष्टाचाराला बुडून टाकणार आणि बेरोजगारीस मारून टाकणार. आजचा तरुण विद्यार्थी काय म्हणतो? घे आहे तरुण तर घे मजा करून, की आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील बुरून. हे आजच्या विद्यार्थ्यांचे विचार आहेत मायबाप सरकार. धन्यवाद.